माथेरानमध्ये पर्यटक वाढण्यासाठी आणि स्थानिकांना रोजगाराच्या संधी निर्माण होण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांची यशस्वी मध्यस्थी. माथेरान दस्तुरी नाका येथे दुसऱ्यांदा आमदारांनी केली पाहणी. अश्वपालक, हातरिक्षा, ई रिक्षा यांच्या जागा निश्चित करण्याच्या प्रशासनाला सूचना. माथेरान हे जागतिक पर्यटन स्थळ असून इथे पर्यटक संख्या वाढण्यासाठी आणि स्थानिकांना अधिक रोजगार संधी उपलब्ध करून देण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांच्या पुढाकारानं माथेरान येथील दस्तुरी नाका इथे झालेल्या बैठकीत माथेरान अश्वपाल संघटना, ई रिक्षा संघटना, कुली संघटना, मालवाहतूक संघटना तसंच स्थानिक व्यावसायिक आणि नागरिक सहभागी झाले होते.
घोडेवाल्यांना असतील, कुली असतील, त्याच्यानंतर रिक्षावाले असतील, या सगळ्यांनाच आपण गाईड असतील, या सगळ्यांना या ठिकाणी जी नियमावली दिलेली आहे याच्यामध्ये काही ग्रामस्थांच्या सूचनासुद्धा आपण त्या ठिकाणी आपण घेतलेल्या आहेत आणि काही जर त्या सूचनात बदल करायचे असतील तर ते बदलसुद्धा आपल्याला करता येतील. माथेरानच्या पर्यटनाला चालना देण्याचं काम एकत्रपणे करायचे आहे, अशा पद्धतीच्या सूचना आज या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. माहिती केंद्रावर संपूर्ण येणाऱ्या पर्यटकांना माहिती दिली जाईल. त्याच्यानंतर बाहेर त्या ठिकाणी घोडेस्वार असतील, त्यांचे 5 लोक असतील, त्याच्यानंतर कुली असतील, त्यांचे 1-2 लोक असतील, अशा पद्धतीने गाईड असतील. हे लोक पूर्णपणे तिथेशी येणाऱ्या पर्यटकांना माहिती देतील आणि त्या संदर्भात ते पुढे येऊन माहिती केंद्रावर माहिती घेऊन पुढे आल्यानंतर मात्र त्या ठिकाणी घोडेस्वार असतील किंवा जे घोडेवाले असतील ते त्यांच्या पद्धतीने कन्व्हिन्स करतील. पुढे गेल्यानंतर 100 मीटरवर पुन्हा रिक्षावाले असतील, ते रिक्षावाल्यांच्या नंतर पुढे ट्रेन असणारं आपलं स्टेशन आहे, तिथे जाऊन त्यांना ज्यांना ज्या पद्धतीने जायचं आहे टुरिस्टला त्या पद्धतीने टुरिस्ट त्या ठिकाणी माथेरानमध्ये येतील. परंतु ह्या दोन्ही बाजूला आपण मोठे बॅनर्स घ्यायला सांगितलेले आहेत आणि त्याच्यामध्ये माथेरानचा रोडमॅप सांगितलेला आहे, माथेरानचे पॉईंट्स सांगितलेले आहेत आणि हे सगळ्यांना जे जे टुरिस्ट येतील त्यांनी त्या त्या ठिकाणी क्लिक करून आपल्याला जिथे जायचे त्या ठिकाणी टुरिस्ट जाऊ शकतात. अशा पद्धतीची व्यवस्था नगरपालिकेला सुद्धा या ठिकाणी करायला सांगितलेली आहे, जेणेकरून माथेरानच्या पर्यटनामध्ये भर पडेल अशा एकंदरीत आपण हा रोडमॅप तयार केलेला आहे. माथेरानची एक संपूर्ण राजकीय, सामाजिक क्षेत्रात काम करणारे आणि हॉटेल इंडस्ट्री असेल या सगळ्यांचीच आपण एक समिती गठीत करायला सांगितलेली आहे. या समितीने एकत्रपणे येऊन माथेरानच्या ज्या काही समस्या असतील या समस्या संदर्भात आपण त्या ठिकाणी प्रशासनाशी, CONC असेल, पोलीस यंत्रणा असेल, या सगळ्यांशी एकत्रपणे बसून पर्यटनाला प्राधान्य द्यावं, पर्यटनाला कोणत्याही गोष्टीचा त्रास त्या ठिकाणी होऊ नये, माथेरानचं पर्यटन वाढलं पाहिजे या दृष्टीने आपण तिथले डिसिप्लिन फॉलो करावे असे सगळ्यांना सूचना आम्ही या ठिकाणी केलेल्या आहेत आज आणि त्याची अंमलबजावणी उद्यापासून नक्कीच होईल आणि संपूर्ण माथेरान येणाऱ्या पर्यटकांसाठी अतिशय चांगल्या पद्धतीने सगळ्यांना अतिथी देवो भव तसं पर्यटन देवो भव या संकल्पनेतून संपूर्ण माथेरानकर सगळ्यांना सहकार्य करतील अशी या ठिकाणी आम्ही भावना व्यक्त करतो.
ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, Karjat.